माती विभागातील विजेता असलेल्या बाला रफिकनं गादी विभागातील विजेत्या कटकेवर गुणांच्या साहाय्यानं मिळवलेला विजय हा डोळ्यांचं पारणं फेडणारा ठरलाय. या विजयाने बाला रफिकच्या खडकी या मूळ गावासह करमाळा तालुकाभर जल्लोषाला उधाण आलंय.
या लढतीत पहिला गुण कटकेनं वसूल केला खरा, मात्र त्यानंतर बाला रफिकनं कौशल्याच्या जोरावर एकतर्फी विजय मिळवला. करमाळा तालुक्याचे आमदार नारायण पाटील यांच्या कार्यालयात देखील हा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. बाला रफिकचा हा विजय करमाळा तालुक्याच्या कुस्ती परंपरेचा दर्जा सिद्ध करणारा ठरला. महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा विचार केला तर यापूर्वी करमाळा तालुक्यातील जेऊरवाडीचे चंद्रहास निमगिरे हे महाराष्ट्र केसरी झाले होते, तर विद्यमान पंचायत समिती सदस्य अतुल पाटील हे दोनदा उपमहाराष्ट्र केसरी ठरले. याशिवाय करमाळा शहरातील विकी जाधव यांनी देखील उपमहाराष्ट्र केसरीपर्यंत मजल मारली. तर आता बाला रफिक शेखनं महाराष्ट्र केसरीची गदा उंचावून आपला दर्जा सिद्ध केलाय. खडकीसारख्या गावातून आलेल्या बाला रफिकची घरची परिस्थिती हलाखीची, मात्र परिस्थितीवर मात करत बाला रफिकनं ही मजल मारली आहे. कुस्तीची परंपरा असलेल्या शेख परिवारात जन्मलेल्या बाला रफिकला सुरुवातीला घरातूनच कुस्तीचे धडे मिळाले आणि जिद्द चिकाटीच्या जोरावर बाला रफिकनं लाल मातीतला बादशहा ही ओळख निर्माण केली. तर बाला रफिक शेखची कुस्ती पाहण्यासाठी नातेवाईकांसह खडकीतील तरुणाईनं थेट जालना गाठलं होतं. तर उर्वरित टीव्ही समोर बसून कुस्तीतील प्रत्येक क्षण डोळ्यात साठवत होते आणि बाला रफिक विजयी झाल्याबरोबर सर्वांनी उत्स्फूर्तपणे जल्लोष केलाय. प्रतिनिधी शीतलकुमार मोटेसह cameraman Santosh Mote, N T V news Marathi, Karmala, Solapur.